Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील जे काही Marathi वाक्य आपण बोलत असतो ती वाक्ये मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची, म्हणजेच इंग्रजीमध्ये त्याचे रूपांतर कसे करायचे ते समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता इथे बघा, मी इथे आपल्या रोजच्या बोलण्यातील काही मराठीतून वाक्ये लिहिलेली आहेत आणि या Marathi वाक्यांचे मग आता आपण त्याचा सुरुवातीला काळ बघायचा आणि नंतर मग त्याची रचना करून त्यानुसार आपण त्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, हे फर्स्ट सेंटेन्स आहे, मला माझा मोबाईल सापडला. आता बऱ्याच वेळेला असं होतं की आपण मोबाईल कुठेतरी ठेवून देतो आणि आपल्याला तो सापडत नाही. मग सापडल्यावर आपण लगेच काय म्हणतो की मला माझा मोबाईल सापडला. मग सर्वात आधी हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातील आहे, तर त्यासाठी सर्वात शेवटचा शब्द जो असतो तो आहे क्रियापद. मग ते क्रियापद बघायचं. आता इथे बघा, क्रियापद काय आहे, सापडला. आता हा जो शब्द आहे म्हणजे हे जे क्रियापद आहे त्या क्रियापदाचं शेवटचं अक्षर काय आहे, ला. तर जेव्हा अशा प्रकारे क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी कोणतेही जर अक्षर असेल तर त्यावेळेस ते जे वाक्य असते ते भूतकाळातील असते. किंवा आपण हे जे वाक्य वाचल्यानंतरही आपल्या लक्षात येते सहज की हे वाक्य भूतकाळातील आहे, म्हणजेच मोबाईल सापडला, सापडलेला आहे, म्हणजेच हे वाक्य कोणत्या काळातील आहे तर भूतकाळातले. मला माझा मोबाईल सापडला. मग आता भूतकाळामध्ये जेव्हा इंग्रजी ट्रान्सलेशन केले जाते तेव्हा त्याची रचना कशी असते, तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, त्याला आपण मराठीमध्ये कर्ता म्हणतो. त्यानंतर भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप घेतले जाते, म्हणजेच त्याला आपण म्हणतो V2 form. आणि सर्वात शेवटी मग घेतले जाते ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे मग हे सब्जेक्ट, क्रियापदाचे दुसरे रूप आणि कर्म असे रचना केल्यानंतर आपण या Marathi वाक्याचे सहजपणे इंग्रजी ट्रान्सलेशन करू शकतो. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, मला. मग मी, मला यासाठी आपण आय हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे की क्रियापदाचे दुसरे रूप. मग त्यासाठी आधी क्रियापद काय आहे, सापडला. आता मूळ क्रियापद काय आहे याचं, सापडणे. मग सापडण्यासाठी आपण काय वापरतो शब्द इंग्रजीमध्ये, फाइंड. मग हे ते सापडलं आहे म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप आपण वापरणार आहोत, ते आहे found. FOUND, found म्हणजेच सापडला, मला सापडला. मग ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे, काय सापडला तर माझा मोबाईल. माझा मोबाईल हे ऑब्जेक्ट आहे, कर्म आहे, म्हणून मग आपण ते शेवटी घेणार आहोत. म्हणजेच माय, माझ्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये, माय. आणि मोबाईलच आपण वापरत असतो मराठीतसुद्धा शब्द. बघा, I found my mobile. मला माझा मोबाईल सापडला. इतक्या सहजपणे मग तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करू शकता. आता नेक्स्ट बघा, तू सकाळी केव्हा उठते? बघा, हा प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळेला आपण विचारत असतो एखाद्याला की तू सकाळी केव्हा उठते? मग सर्वात आधी हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? उठते. बघा आता त, ता, ती, ते, तो अशा प्रकारे क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर असेल तर तो साधा वर्तमान काळ असतो, हे लक्षात ठेवायचं. तू सकाळी केव्हा उठते म्हणजेच हा झाला साधा वर्तमान काळ. त्याचप्रमाणे इथे बघा, हे तुम्हाला दिसते केव्हा, हा प्रश्नवाचक शब्द मराठीत दिसतोय. मग हा WH टाईपचा प्रश्न आहे, म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत आपण? तर प्रश्नार्थक शब्दाने. केव्हासाठी जो काही प्रश्नार्थक शब्द असेल तो आपण सुरुवातीला इथे घेणार आहोत. मग आता सर्वात आधी आपण याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना लिहू. सर्वात आधी तर प्रश्नार्थक शब्द म्हणजेच इथे लिहिलेला आहे मी WH word. आता त्यानंतर आपण इथे वर्तमान काळ आहे, त्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून डू किंवा डजचा वापर करत असतो साध्या वर्तमान काळामध्ये. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच V1 form. सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे या प्रश्नाची रचना मग इंग्रजीमध्ये येणार आहे. आता इथे बघा, सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे WH word म्हणजेच प्रश्नार्थक शब्द. मग इथे Marathi प्रश्नामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे केव्हा. मग केव्हासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? व्हेन वापरतो. व्हेन म्हणजेच काय? केव्हा. त्यानंतर आपल्याला डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. मग आता हे डू वापरायचं का डज हे कशानुसार ठरत असते तर कर्त्यानुसार. मग इथे कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू हा शब्द वापरतो आणि यू नंतर मग काय वापरत असतो आपण? डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणून आपण इथे वेन नंतर काय घेणार आहोत? Do. When do, त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे तू. तूसाठी आपण घेणार आहोत you. When do you. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. आता उठणे, उठते मूळ क्रियापद उठणे, त्यासाठी आपण गेटअप किंवा वेकअप असं हे दोन्हीपैकी कोणताही शब्द वापरू शकतो. तो आपल्याला कशात घ्यायचा आहे? त्याच्या पहिल्या रूपातच घ्यायचा आहे. म्हणून मी इथे लिहिणार आहे गेटअप किंवा वेकअपसुद्धा तुम्ही वापरू शकता. When do you get up? Object नाही आहे, पण ऑब्जेक्ट नाही आहे, पण मग इथे हा एक शब्द राहिलेला आहे सकाळी. मग त्यासाठी आपण काय वापरणार आहोत? In the morning, MORNING, morning. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा आता अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे रचनेनुसार तयार झालेला आहे. When do you get up in the morning? तू सकाळी केव्हा उठते, असं जर तुम्हाला इंग्रजीतून विचारायचं असलं तर तुम्ही अशा प्रकारे मग विचारू शकता. आता बघा नेक्स्ट बघा, तो शाळेत गेला का? बघा आता हा प्रश्नसुद्धा आपल्या बोलण्यात बऱ्याच वेळेला येत असतो. एखादा मुलगा असेल, मुलगा असेल तर आपण म्हणतो की तो शाळेत गेला का, असं आपण विचारत असतो. मग सर्वात आधी आता हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे? बघा क्रियापद काय आहे? गेला, म्हणजे ला शब्द आले, ला हे अक्षर इथे आलेलं आहे, म्हणजेच हा जो काळ आहे तो कोणता येणार आहे? भूतकाळ. साध्या भूतकाळातला हा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे आता तो शाळेत गेला का या प्रश्नाचे उत्तर कसे येईल? हो किंवा नाही अशा स्वरूपाचे. मग जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न असतात तेव्हा आपण अशा प्रश्नांची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने करत असतो. तो प्रश्न ज्या काळातील असेल त्या काळातील सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. मग आता इथे बघा, हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? भूतकाळातला. मग त्यामुळे भूतकाळातला असल्यामुळे आपण do does वापरणार नाही, कारण do does हे वर्तमान काळात वापरले जाते. मग भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. म्हणून सुरुवात याची कशाने होणार आहे? डीडने. सर्वात आधी काय येईल मग? डीड हे सहाय्यकारी क्रियापद येईल. त्यानंतर येणार आहे कर्ता, त्यालाच आपण इंग्रजीत सब्जेक्ट म्हणतो. त्यानंतर आपण घेत असतो V1 म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप, आणि मग सर्वात शेवटी ऑब्जेक्ट, शेवटी क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग या प्रश्नाची रचना येणार आहे. आता इथे बघा, सर्वात आधी मग आपण प्रश्न कशाने सुरू करणार आहोत? डीडने. सर्वात आधी इथे यायचं डीड, त्यानंतर कर्ता कोणता आहे? तो. तोसाठी आपण इंग्रजीत वापरतो ही. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं, आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप वापरायचे आहे. गेला म्हणजे जाणे, त्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. तो आपल्याला पहिल्या रूपात घ्यायचा आहे. Did he go? त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आता इथे आपण घेतलेले आहे गो. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. तो गेला का? मग कुठे गेला का? काय विचारलेलं आहे इथे? शाळेत. म्हणजेच हे झालं ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. म्हणून आपण इथे घेणार आहोत did he go to school. बघा शाळेसाठी आपण इंग्रजी शब्द वापरतो स्कूल. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. इथे शाळेत असं दिलेलं आहे म्हणून आपण इथे काय घेतलेलं आहे? To school. Did he go to school? तो शाळेत गेला का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तो उद्धटपणे वागतो. बघा, आपण एखाद्याचं वागणं जर आपल्याला उद्धटसारखं वाटलं तर आपण लगेच म्हणतो की तो उद्धटपणे वागतो. मग आता हे जे सेंटेन्स आहे, वाक्य आहे, ते कोणत्या काळातलं आहे? क्रियापद बघायचं. क्रियापद काय आहे? वागतो. त्याचं शेवटचं अक्षर काय आहे? तो. त, ता, ती, ते, तो. म्हणजेच हा जो काळ आहे तो वर्तमान काळ आहे. मग आता वर्तमान काळामध्ये रचना कशी येणार आहे या वाक्याची ते बघू. तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय? कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो V1 म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आणि त्याला यस किंवा ES हा प्रत्यय लावला जातो. क्रियापदाला यस किंवा ES हा प्रत्यय केव्हा लावला जातो? जर कर्ता हा तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता असेल तर त्यावेळेस आपण क्रियापदाला त्याच्या पुढे जे क्रियापद येते त्या क्रियापदाला आपण यस किंवा ES हा प्रत्यय लावत असतो. त्यानंतर सर्वात शेवटी आपण काय घेत असतो? ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे या वाक्याची रचना मग येणार आहे. आता बघा, इथे सब्जेक्ट कोणता आहे? तो. मग तोसाठी आपण काय वापरतो? ही हा शब्द इंग्रजीत वापरतो. मग आता वागतो. आता याचं वागतो हे क्रियापद आहे आणि मूळ क्रियापद काय आहे मग? वागणे. मग त्यासाठी आपण बिहॅव हा शब्द वापरत असतो, बिहॅव. मग आता इथे ही हा कर्ता आहे, एकवचनी कर्ता आहे, त्यामुळे बिहॅव हे जे क्रियापद आहे त्याला आपण काय लावणार आहोत? यस हा प्रत्यय लावणार आहोत. BEHAVES. बघा, ही बिहॅव्ज. आता तो कसा वागतो? तर उद्धटपणे. म्हणजेच मूळ क्रियापद आहे उद्धट, त्याला आपण रूड हा शब्द इंग्रजीत वापरतो. आता इथे उद्धटपणे दिलेला आहे म्हणजेच आपण घेणार आहोत रूडली. बघा, ही बिहेव्ज रूडली, तो उद्धटपणे वागतो. अशा प्रकारे मग हे इंग्रजीमध्ये याचं ट्रान्सलेशन येणार आहे. आता लास्ट बघा, तू काय खात आहेस? बघा, आता हे जो शेवटचा प्रश्न आहे तो मी तुम्हाला करायला देणार आहे होमवर्कसाठी. आता तू काय खात आहेस हे वाक्य आधी हा जो प्रश्न आहे तो सर्वात आधी कोणत्या काळातला आहे ते ओळखायचं आहे. खात आहेस म्हणजे खाण्याची क्रिया ही सुरू आहे म्हणजेच, आणि आहे हा शब्द आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे, म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो चालू वर्तमान काळातला आहे यावरून दिसून येते. मग आता चालू वर्तमान काळामध्ये आपण प्रश्न कसा तयार करतो ते मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. तेव्हा या प्रश्नाचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.